Iks SYBA सत्र 1. निवडक गोष्टींच्या गुहेत. 4.6 सिंह आणि ससा, पंचतंत्रातील कथा. मध्य भारतातल्या एका प्रचंड मोठ्या जंगलात एक दांडगा सिंह राहत होता. त्याचं नाव होतं भासुरक. त्याला स्वतःच्या शक्तीची घमंड होती नि ह्या शक्तीचं प्रदर्शन करण्यासाठी तो खुशाल दुबळ्या जनावरांना ठार मारीत असे. एकदा काय झालं, त्या जंगलातली सगळी जनावरं एकत्र जमली आणि सगळी सिंहाकडे गेली. सर्वांनी सिंहाला प्रणाम केला. त्यांचा नेता म्हणाला, महाराज, उगीच गंमत म्हणून तुम्ही आम्हाला ठार मारता. तुम्ही ते कृपया थांबवा अशी विनंती करायला आम्ही आलो आहोत. तुम्हाला आमच्यापैकी एकच जनावरं भुकेला पुरं असतं, मग तुम्ही इतक्या प्राण्यांची हत्या का करता? तुम्ही आमचे राजे आहात, तुम्ही विचारानं वागायला हवं. तुम्हाला जेवढं पाहिजे असेल आणि आम्ही जेवढं देऊ तेवढंच तुम्ही आमच्याकडून घेणं योग्य. आपल्या प्रजेचं रक्षण करणं हे राजाचं मुख्य कर्तव्य असतं. राजा दुष्ट असला तर त्याचाच शेवटी नाश होतो. तरी आमची तुमच्या नग्न प्रजेची ही विनंती आपण मान्य करा आणि तुमच्या जेवणासाठी रोज एका जनावराचा स्वीकार करा. दररोज दुपारी एक जनावर तुमच्या गुहेत हजर होईल अशी व्यवस्था आम्ही करू. भासुरकानं थोडा वेळ विचार केला आणि मग तो बोलला, तुमचं सांगणं योग्य आहे. दररोज एक जनावर स्वीकारायला मी तयार आहे. मात्र जर एखाद्या दिवशी ठरल्यावेळी जनावर हजर झालं नाही तर मी तुम्हा सर्वांना ठार मारेन, हे लक्षात ठेवा. त्या दिवसापासून जनावरं जंगलात मोकळेपणानं हिंडू लागली. दर दिवशी सकाळी नावाच्या चिठ्ठ्या टाकून त्यातली एक उचलली जाई. म्हणजे असं की जर उचललेल्या चिठ्ठीत हरिण हे नाव आलं तर सगळी हरणं एकत्र जमत आणि सर्व हरणांच्या नावाच्या चिठ्ठ्या टाकत आणि त्यातून उचललेल्या चिठ्ठीत ज्या हरणाचं नाव असेल ते हरिण सिंहाच्या गुहेत जाई. एके दिवशी एका सशाची गुहेत जाण्याची पाळी आली. सिंहानं आपल्याला मारून खावं हे त्या सशाला पसंत नव्हतं. त्याचे खूप ससे दोस्त होते. त्यांच्याबरोबर खेळण्यात, उड्या मारण्यात त्यानं सगळी सकाळ घालवली. दुपार झाली, ती टळली, तरी तो भासुरकाकडे जाईना. तो मुद्दाम टाळाटाळ करीत होता. त्या बलवान सिंहाला मारण्याची युक्ती तो शोधत होता, पण ती त्याला काही करता सापडेना. शेवटी मरण्यापूर्वी पोटभर पाणी तरी पिऊन घ्यावं म्हणून तो विहिरीकडे गेला. विहिरीच्या काठावर बसून तो पाण्याला तोंड लावणार इतक्यात त्या स्वच्छ पाण्यात त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं अन त्याला एक झक्क युक्ती सुचली. बस ठरलं, सिंहाला या युक्तीने चकवायचं त्यानं स्वतःशी ठरवलं आणि बेटा डुलत डुलत भासुरकाच्या गुहेकडे पोचला. भासुरक भुकेने वैतागला होता. त्याची जेवणाची वेळ होऊन गेली होती. त्या एवढ्याशा सशाला बघताच तो कमालीचा चिडला आणि गरजला, किती उशीर केलास आणि शिवाय तू एवढासा बारकुला आहेस, तुला खाऊन माझी भूक कशी भागेल? मी तुला तर खाणारच, पण जंगलात त्या प्राण्यांनी तुझ्यासारख्या मुठभर सशाला आज पाठवलं म्हणून मी त्या सगळ्यांना ठार मारणार.
ससा नम्रपणे म्हणाला, महाराज, आज सशांची पाळी होती, पण आम्ही एवढेसे चिमुरडे. आमच्यातल्या एका सशाला खाऊन तुमची भूक कशी भागणार? म्हणून एकाऐवजी 5 सशांना पाठवण्याचं ठरलं. पण आम्ही जंगलाच्या कडेशी येतो तर एक भयानक सिंहानं आम्हाला थांबवलं आणि गुरगुरत विचारलं, तुम्ही 5 जण कुठं निघाला आहात? तुम्ही देवाचं नाव घ्या, विष्णू सहस्त्रनामाचा जप करा, कारण तुमचं मरण जवळ आलं आहे. तसं मी त्याला सांगितलं, आम्ही ह्या जंगलाचे राजे पराक्रमी भासुरक महाराज यांच्याकडे जातो आहोत. आधीच उशीर झाला आहे, कृपा करून आम्हाला आणखी उशीर करू नका. आम्ही दुपारच्या आधी त्यांच्या गुहेत पोचलो नाही तर महाराज रागवतील. त्यावर तो सिंह मोठ्यांदा गुरगुरला नि ओरडला, मी या जंगलाचा राजा आहे हे तुला ठाऊक नाही काय? कोण आलाय हा उपटसंब भासुरक? मी कधीच त्याचं नाव ऐकलं नाही. माझी सिंहीण म्हणत होती तो हा नवा सिंह असणार. जा आणि त्या कोणा भासुरकाला इथे घेऊन या. तू परत येईतोवर या 4 सशांना मी माझ्याकडे ठेवतो. ऐकलत ना महाराज? यामुळे मला यायला उशीर झाला आणि म्हणूनच तुम्हाला पुरेसं जेवण आज मिळणार नाही, कारण 4 ससे त्या दुसऱ्या सिंहानं ठेवून घेतलेत. तुम्ही वाटल्यास मला खाऊन टाका, पण त्या सिंहाला भेटण्याची तुमची इच्छा असली तर मी तुम्हाला तिथं नेतो. तुम्ही त्या सिंहाला लढण्याचं आव्हान देऊन मारून टाका, म्हणजे तुम्हाला पुन्हा 5 सशांना खाऊन भूक भागवता येईल. ठीक? ने मला त्या सिंहाकडे. भासुरकानं हुकूम सोडला. मग ससा ज्या विहिरीचं पाणी प्याला तिथं तो भासुरकाला घेऊन गेला. विहिरीच्या काठावर टुंदिशी उडी मारून बसला ससा आणि त्याने पाण्यात डोकावून पाहिलं, त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं. पुन्हा तो भासुरकाला म्हणाला, महाराज, तुम्हाला भिवून तो सिंह इथं आत लपून बसलाय. तुम्ही आत वाकून पहा, म्हणजे तो तुम्हाला दिसेल. भासुरकाने आपले पुढले 2 पंजे विहिरीच्या काठावर ठेवले आणि त्याने आत डोकावलं. त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं आणि हा दुसरा सिंह आहे असा त्याचा समज झाला. त्याला आव्हान देण्यासाठी भासुरकानं गर्जना केली. विहिरीच्या भिंतीत त्या गर्जनेचा प्रतिध्वनी उमटला. भासुरकानं रागानं जबडा पसरत विहिरीत पाहिलं आणि पाण्यातल्या प्रतिबिंबानं तसाच जबडा वेंगाडला. अरेच्छा, हा आपल्याला वेडावतोय. आणि चिडून भासुरकानं भयानक गर्जना केली आणि ताडकन त्या दुसऱ्या सिंहावर उडी मारली. पण तो दुसरा सिंह होताच कुठे, त्याचंच प्रतिबिंब होतं ते. त्यामुळे पाण्यात उडी पडताच गटांगळ्या खाऊन भासुरका मरून गेला. ससा खुशीत जंगलात पोहोचला पळत पळत आणि त्यानं सगळ्या जनावरांना घडलेली हकीकत सांगितली. सगळी खुश झाली, आनंदानं हसत नाचत सुटली. नंतर काही दिवस त्या जंगलात आनंदाचा उत्सव सुरू होता. मेजवान्या घडत होत्या. पाहिलं ना, चिमुरड्या सशानं दांडग्या सिंहाला कसं चकवलं, त्यांनी युक्तीनं जय मिळवला. कुमुदिनी रांगणेकर लिखित मुलांचं पंचतंत्र या पुस्तकातील ही कथा आहे.